पुण्यातील मावळातील ही दृश्य तुम्ही पाहू शकता परिसरातील हा पूल जो आहे तो कोसळलाय आणि तीस ते पस्तीस पर्यटक या नदीत वाहून गेल्याची माहिती समोर आली होती आणि त्यानंतर तेव्हापासून मोठ्या संख्येनं एनडीआरएफ चे जवान असतील स्थानिक पोलीस स्थानिक कार्यकर्ते आणि मनुष्यमंडळाच्या जेवणाच्या मदतीनं या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे आतापर्यंत तीस ते पस्तीसांची या ठिकाणी सुटका करण्यात आली आहे स्वतः भाजपचे मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी आले तर ते या ठिकाणी करतायत थोडस का होऊ शकता आपण थोडं माग का ऐक ना पाईक तिकडे घेऊ का तिथे पाईक तिकडे घेऊ मावळ्यातील अपघाताची ही दृश्य आहे या नदीवरील हा लोखंडी पूल जो आहे तो कोसळलाय अजूनही या पुलाखाली आणखी काही नागरिक दबले असण्याची शक्यता व्यक्त केली जातीय आणि त्या दृष्टीनं हे बचाव कार्य सुरू आहे पाहू शकता आपण कट करून हा पूल जो आहे तो सध्या बाजूला केला जातोय खर तर केवळ पादचारी साठी असणारा हा पूल या पुलावर पर्यटकांनी आपल्या दुचाकी वाहन देखील घातल्याचं पाहायला मिळतंय आणि पस्तीस ते चाळीस पर्यटक जे या वाहून गेलेत अशी माहिती समोर आली होती यातील काही जणांचा मृत्यू देखील झालाय 私たちはこの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子たちの子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の子の Obrigado. भाजप नेते गिरीश महाजन या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आल्याचं दिसून येतंय काही वेळात ते आपल्याशी संवाद साधतील नेमकी काय झाली घटना देखील आपण जाणून घेऊया मात्र आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत चार ते पाच मृतदेह हो बाहेर काढले अशी माहिती समोर येते मावळातील कुंडमाळा हा परिसर मागील काही दिवसांपासून खर तर पर्यटनासाठी प्रसिद्ध होता त्यामुळे मोठ्या संख्येनं पुणे जिल्ह्यातील पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत होते या नदीवरील हा पुल आहे या पुलावर उभारून मोठ्या संख्येनं फोटो देखील काढले जात होते मला तर आज सायंकाळच्या देखील अशीच काहीशी घटना घडली मोठ्या संख्येनं पर्यटक या पुलावर असताना

तर साडेचारच्या दरम्यान ही बातमी कळाली मी नाशिकहून मुंबईला येत होतो आणि तसेच मी गाडी कल्याण इकडे वळवली फाड्यावरून आणि सरळ या ठिकाणी आलेलो आहे दोन कॅज्युअल्टी म्हणजे दोन जण पावलेले आहेत दोन जणांची असण्याची शक्यता आहे पुलाखाली खाली दाबलो गेलेलं आहे आणि जवळपास पस्तीस जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत हे खासगीमध्ये आहेत काही सरकारी मध्ये आहेत असे पस्तीस जण जवळपास बत्तीस पस्ती ते पस्तीस जण या ठिकाणी पण ते आउट ऑफ डेंजर आहेत फार त्यांच्या जीवनात धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे आपण बघतो की हा पद्यांसाठी चालणारा पूल होता चालण्यासाठी पूल होता जुना होता एकोणीशे ब्याण्णव पासून हा पूल झालेला होता परंतु खूप मोठी गर्दी कारण आज पाऊस पडतोय सुटी आहे पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली गट आहे आपण बघतात एनडीआरएफच्या दोन्ही तरी टीम या ठिकाणी आहेत सर्व पोलीस यंत्रणा आहेत डॉक्टर्स आहेत सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आता वाहून गेलेले काही लोक आहेत त्यांचाही शोध सुरू आहेत नेमकं ते बाहेर आलेत त्यांच्या जीवितला काही हानी झालेली आहे धोका झालेला आहे हे आपण बघतोय आज थिक्षा आज थिक्षा आज तसं नक्की सांगता इथे गर्दी खूप होती आज मला इथले स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे मनसेला कुठला सपोर्ट नव्हता आज या पदच्यासाठी पूल होता पण एकाच ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला कोलॅब झाला आणि गट त्यातून ही घटना घडली आता इतिहास सांगणं कशी नाही कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर किती जण होते किती वाहून किती सापडले पण तू पुढे बंधारा आहे त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते बाहेर निघाले का याबाबत तो, तो आकडा नाही पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटी त्या बाहेर ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा फोन कसं झाला फोनवरती तुमचं बोलणं सुरू होत माझं तीन चार वेळा बोललं झालं साडेतीन चार वाजता बातमी मिळाली त्या मुख्यमंत्री बोलतोय आणि मी त्याला सांगितलं मी स्पॉट जातोय एनडीआरएफ च्या टीम पोहोचलेल्या आहेत त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला ना माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे प्रशासनाची सुद्धा जबाबदारी या पुलावर मी माहिती घेतली पाठी सुद्धा लावलेली आहे परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली आपण वेळोवेळी सुविधा देतो म्हणजे लोणणा खंडापासून असेल कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत नदीचा प्रवाह मोठा आहे त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक छोटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले बोट असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला एकही कर्मचारी नव्हता निश्चित त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते नव्हते त्याची माहिती आपण घेऊन चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युल्टी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडतायत ते जीवावर खेळला गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये हो नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता दगड होता त्याच्यावर लोक उभे आणि ते वाहून गेलेत आपल्या समोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे आर्थिक प्रयोगही कोणी करू नये शेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असं अतिउस दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होत याची चौकशी निश्चित होईल पण माहिती असताना ते घेऊन या ठिकाणी हा पदचारासाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच काम नये इथे बोर्ड सुद्धा लावलेला पूल इथे कोणी थांबू नये हे पण त्या ठिकाणी हे पण बोर्ड लावलेला होता आणि लाव मला अधिकारी सांगितलं की बाबा याचा ही झालेला आहे हा पूल सुरू होणं आवश्यक होतं पण पावसाळ्यामुळे थांबला याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले ते आहेत त्याच टेंडर सुद्धा झालेलं आहे असंही मला अधिकारी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे पण दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांना निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे व्हॉलेंटिअर्स ठेवलेल्या आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे तसेच या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्या वेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत असतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटक आपापल्या आप जीवाची जबाबदारी आपण थोडी घेतली पाहिजे आपण काळजी घेतली पाहिजे आपल्या मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं पावसाळ्यामध्ये बंद ठेवणं किंवा रस्त्याच पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मनाने एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी की लोकांनी करते झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं किंवा कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल पायी यायसाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे निश्चित पोलिसांनी ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतात हे बरोबर आहे पण या ठिकाणी आता पोलीस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल जिल्हाधिकाऱ्यांनी नाही पोलिस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतो असं म्हणायचं माझं असं म्हणणं नाही पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येतात आहेत की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आम्ही दरवेळेला कळवतो सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही मोठा स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे पण कसं उचलणार उचलला जाईल थोड्याच वेळात आता मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आपण ते त्या ठिकाणी उचल मला माहिती कळली एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न पण करतो आता आपण बघताय तो युद्धबाज सगळे प्रयत्न आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेले आहेत साहेब अशी अशी माहिती मिळते की हा अनेक लोकांनी त्याचे इंस्टाग्राम टाकले आणि गर्दी वाढली हे आधीच म्हणजे आता कुठे रील केले आणि ते टाकले की पर्यटन जागे जागा म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही असं बघता येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे रुपये उभे राहिलेत त्यामुळे तो जे कार्य जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे वृत्त पावलेले आहेत त्यांच्या परिवार त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील मुख्यमंत्री महोदयांनी ती घोषणा केली सर इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळे येतं तुम्ही काय चौकशीचा आदेश देणार आहात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं ते थांबायलाच था पाहिजे होतं की वस्तुस्थिती आहे पण अशी परिस्थिती जर ते थांबत नसतील आणि सगळं क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्याची चूक निश्चित आहे आणि म्हणून मला वाटतं की मान्य मुख्यमंत्री महोदय ते गृहमंत्री आहेत ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेते पण काही काही लोकांचं म्हणणं आहे की पोलीस लोकांना सांगत होते आता मी तुम्हाला आधी म्हटलं की मग पर्यटकांनाही जर आपण आपल्या स्वतःचा जीव धोक्यात घालव कालचा काम नाही तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का आता मला सांगा वयो वायवेळोवेळी विनंती करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात धोक्याच्या ठिकाणी येतात मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे